बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या भाज्या खूप आवडतात, पण त्या प्रकारे आपल्या घरी बनत नाही. त्या कशा बनवायच्या तो आपण विचार करत राहतो. पण आमच्या चॅनलवर आम्ही त्याच भाज्या दाखवतो ज्या हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये बनतात आणि घरीसुद्धा बनतात, त्या देखील दाखवतो. तर चला मग ही भाजी कशी बनवायची ते बघू. आणि त्याआधी जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग ही भाजी कशी बनवायची ते बघूया. सोयाबीन वडी उकळून घ्यायची आहे. हे बघा, एक वाटी सोयाबीन वडी घेतलेली आहे. आता आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे सोयाबीन वडीला चव येईल. आणि थोडंसं तेल टाकायचं, 1-2 थेंब. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे आपण सोयाबीन वडी याच्यामध्ये टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. सोयाबीन वडी टाकल्यानंतर आपल्या पाण्याला उकळी येत आहे. आता इथे गॅस कमी करून द्यायची आणि इथे 2 मिनिटं याला शिजू द्यायचं छान, म्हणजे आपली सोयाबीन वडी छान नरम होऊन जाईल. झाकायचं नाही. 2 मिनिटं झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि ह्या पाण्यातच थोडा वेळ वडी राहू देऊ. सोयाबीन वडीचा मसाला बनवण्यासाठी आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमच तेल टाकत आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण आता अशा प्रकारे बारीक केलेले कांदे टाकून देऊ. थोडेसे रफली कापून घेतलेले आहे आणि छान याला कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊ. खूप जळलेले नाही करायचे, खूप लाल नाही करायचे, म्हणजे खूप काळपट नाही करायचे आहे. थोडासा कलर चेंज करून घ्यायचा आहे याचा. सोयाबीन वडीचं पाणी काढून टाकणार आहोत अशा प्रकारे चाळणी ठेवून. आपल्या कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. आता इथे आपण थोडेसे काजू टाकून देऊ. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतात. आणि छान याला आपण भाजून घेऊ. त्याला तुम्ही स्किप करू शकता काजूला. आणि काजू जर स्किप केले तर थोडे कांदे वाढवून घ्यायचे. कांदे होत आलेले आहे आणि काजू पण आपण टाकले ते थोडेसे लाल झालेले आहेत. आता इथे आपण आलं लसूण पेस्ट टाकून देऊ. तुम्ही इथे लसूण आलं टाकू शकता जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर. आता माझ्याकडे इथे आलं लसूण पेस्ट आहे म्हणून मी इथे पेस्ट टाकत आहे. आलं लसूण, जिरं आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ही 2 चमच मी टाकलेली आहे. याच्यामध्येच टाकून द्यायची, जेणेकरून तेलामध्ये मग उडणार नाही. नाहीतर काय होते की तेलामध्ये ही पेस्ट आहे ना उडते, त्याच्यामुळे इथेच भाजून घ्यायची.
अशा प्रकारे आपली परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा एक टमाटर टाकून देऊ, रफली कट केलेला आहे अशा प्रकारे तो पण टाकून देऊ. त्याला आपण भाजून घेऊ, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे इथेच तयार होऊन जातं आणि तेलात आपल्याला लवकर भाजी होते. मग तेल टाकल्यानंतर, फोडणी लावल्यानंतर हे जर आपण मिश्रण तयार केलं, हे जर आपण वाटण तयार केलं तर अशा प्रकारे छान भाजून घेऊ याला. तुम्हाला इथे टमाटर नसेल टाकायचं तर तुम्ही स्किप करू शकता. हे बघा आपलं हे मिश्रण होत आलेलं आहे, मसाले होत आलेले आहे. आता इथे आपले टमाटर पण गळलेले आहे बघा. आता इथे आपण गॅस बंद करून देऊ आणि या मिश्रणाला थंड होऊ देऊ छान. आपली सोयाबीन वडी किती मस्त फुगलेली आहे. आता ही थंड झालेली आहे. आता यामधलं पाणी अशा प्रकारे काढून घ्यायचं पिळून, अशा प्रकारे काढून एका बाउलमध्ये ठेवून द्यायचं. अशा प्रकारे सगळ्या वडीचं पाणी आपण काढून घेऊ. वडीचं पाणी काढून घेतलेलं आहे. हा वाटी दही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमच धने पावडर, 1 चमच जिरे पावडर, 1 चमच धने पावडर हे टाकून देऊ, जेणेकरून हे दही फाटणार नाही नंतर. हे आपण धने आणि जिरे पावडर दह्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण वडीकडे जाऊ. इथे आपल्या वड्या आपण पिळून घेतलेल्या आहे. आता हे जे दही आहे हे याच्यामध्ये टाकून देऊ. हे तिखट मीठ पण छान टाकून देऊ त्याच्यामध्येच, जेवढं भाजीला लागते तेवढं घेऊन घ्यायचं आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि याला 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. छान ही वडी कोट झालेली आहे याच्यामध्ये दह्यामध्ये. अशाच प्रकारे करायची. आता याला 10 मिनिटं मॅरिनेट करून ठेवून देऊ. हे आपले हे कांदे वगैरे थंड झालेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊ अशा प्रकारे. हे भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 चमच तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तेल कमी हवं असेल तर कमी पण टाकू शकता. आता इथे तेल गरम झालेलं आहे बऱ्यापैकी. इथे आपण आता मसाले टाकून देऊ. एक त्या तमालपत्र टाकलेलं आहे, मसाल्याचं पान टाकलेलं आहे, 2 विलायची टाकलेली आहे, 1 भेंडी विलायची टाकलेली आहे, 3 ते 4 लवंगा टाकून देऊ, 1 इंच कलमी टाकायची आहे, 4 ते 5 मिरे टाकायचे आहे. अशा प्रकारे सगळे मसाले आपण खडे मसाले टाकून दिलेले आहे. आता इथे आपण थोडंसं जिरं टाकून देऊ, अर्धा चमच. सगळे मसाले तडतडल्यानंतर इथे आपण आता हे जे मिश्रण तयार केलं होतं याचं पेस्ट केलेलं आहे हे टाकून देऊ. थोडी गॅस कमी करून घेऊ.
अशा प्रकारे या मिश्रणाला छान मिक्स करून घेऊ. तडतडतं, जर तुम्हाला तडतडत आहे असं वाटत असेल तर तुम्ही गॅस कमी करायची आणि झाकण ठेवूनच मग मिश्रण टाकायचं, अर्धवट झाकण ठेवून. हे बघा, अशा प्रकारे आपण छान आता हे भाजून घेऊ ह्या मसाल्यांना. लक्षात आलं असेल की आपण इथे कुठेच हळद टाकलेली नाही आहे, तर इथे आपण हळद टाकत आहोत. अर्धा चमच हळद टाकायची. हे बघा, हळद छान मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्या मसाल्यांना छान शिजू द्यायचं तेल सुटेपर्यंत. बघा, इथे मसाल्यांना तेल छान सुटलेलं आहे. आता आणखी याला एक वेळा मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आता आपण सोयाबीन वडी टाकून देऊ. आपण जे मसाले लावून ठेवलेली होती, हे बघा, ती टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. ही सगळी प्रोसेस मंद गॅसवर करायची आहे. ह्या वडीला आपण भाजून घेऊ छान याच्यामध्ये मसाल्यामध्ये. थोडी गॅस वाढवून घेऊ. आता थोडं थंड झालेलं आहे मसाले. हे बघा, आता मी थोडी गॅस वाढवलेली आहे. जसं ते गरम होणार तशी गॅस कमी करणार. अशा प्रकारे छान या वडीला भाजून घ्यायचं, कारण आपलं तिखट आणि मीठ याच्यामध्येच आहे, मसाले पण याच्यामध्ये, धने पावडर, जिरे पावडर, तर त्याला शिजायला पाहिजे ते, त्याच्यामुळे आपण छान भाजून घेऊ. 5 मिनिटं या मसाल्यांमध्ये या वडीला भाजून घ्यायचं छान आणि दुसऱ्या बाजूला पाणी गरम करायला ठेवायचं. याच्यामध्ये पाणी गरमच टाकायचं, थंड टाकायचं नाही, कारण याची प्रोसेस थांबून जाईल मग शिजण्याची. त्याच्यामुळे कोणत्याही ग्रेव्हीमध्ये पाणी गरमच टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे छान शिजवून घ्यायचं याला. आता मी इथे 5 मिनिटं भाजणार आहे याला. बघा, आपण इथे 5 मिनिटं भाजलेलं आहे, छान कलर बदललेला आहे वडीचा, सोयाबीन वडीचा. अशाच प्रकारे बदलू द्यायचा. आता बघा, ही छान भाजून झालेली आहे. बघा, इथे आपण आता गरम पाणी केलेलं टाकून देऊ ग्रेव्हीसाठी आणि गॅस वाढवून देऊ. अशा प्रकारे तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं टाका, जेवढे मसाले टाकले असेल तेवढं. आणि आता हे छान आपण मिक्स करून घेऊ. आता इथे मला थोडं पाणी कमी वाटत आहे, मी आणखी टाकणार आणि छान उकळी येऊ द्यायची याला, मिक्स करून घ्यायचं. उकळी आलेली आहे, आपण गॅस कमी करून देऊ आणि छान याला 5 मिनिटं शिजू देऊ. 5 मिनिटांनंतर मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तरी पण आलेली आहे मस्त, तेल पण सुटलेलं आहे बघा. आता इथे आपण कोथिंबीर टाकून देऊ. हे बघा, अशा प्रकारे कोथिंबीर टाकून देऊ छान आणि मिक्स करून घेऊ.
आपण कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता हे कस्तुरी मेथी अशा प्रकारे क्रश करायची आणि छान टाकून द्यायची. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे आपण आता गॅस बंद करून देऊ. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची. आता इथे आपण गॅस बंद करून देऊ. ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढू. आपण आता भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. किती सुंदर झालेली आहे बघा, मस्त तेल पण सुटलेलं आहे छान. ग्रेव्ही तर बघा किती सुंदर आहे. प्रकारे आपली ही सोयाबीन वडीची भाजी तयार झालेली आहे. हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये मिळते त्या प्रकारची भाजी आहे. तुम्ही एकदा करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा भाजी कशी झाली म्हणून. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग भेटू पुढची रेसिपी घेऊन, नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.